याची ही प्रचार सभा नव्हती, ही विजय सभा होती, लक्षात घ्या. आता काय बोलायचं?
छत्रपती शिवाजी महाराज की.
एवढंच लक्षात ठेवा. नेहमी काल पण तुमचं होतं, पंकजा काय वेगळी नाही. मुंडेसांचं अंतकरणातनं मला अनेक लोकांना मी त्यांचं कोण नव्हतं, आमचे वडील वारल्यानंतर कोण नव्हतं माझं बोट धरायला, त्यावेळेस माझं बोट त्यांनी धरलं. माझ्या गळ्याची शपथ आहे, महाराजांची शपथ तुम्हाला सांगतो, कोणी पण काय म्हणलं ना, प्लीज शपथ सांगतो, हिला देणार ना निवडून, काय नेऊ माझ्या बरोबर, मी राजीनामा देतो आणि तिथून निवडून आणतो, मग बघतो तुमच्याकडे.